नमस्कार, Marathwada Neta मीडिया हाऊस आणि यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. थोड्याच वेळापूर्वी धाराशिव अर्थात उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाची उमेदवारी महायुतीच्या वतीनं अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसला जाहीर करण्यात आली. उमेदवार आहेत सौ अर्चनाताई ranadada पाटील यांना. मित्र हो, या मतदारसंघाचा विचार करत असताना समोरच्या बाजूनं या ठिकाणी ओमराजे हे उमेदवार आहेत आणि ही या मतदारसंघात सहा आमदार आहेत, ज्यात उमरग्याचे चौगुले हे शिवसेना शिंदे गटाचे आहेत, तुळजापूरचे ranadada हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, औशाचे अभिमन्यु पवार हे भारतीय जनता पक्षाचे आहेत, परंड्याचे आमदार तानाजी सावंत हे शिवसेना शिंदे गटाचे आहेत आणि बार्शीचे राऊत हे पण या महायुतीचेच आमदार आहेत. तर मित्र हो, आपल्याला या उमेदवारीमध्ये नेमकं विश्लेषण करत असताना काय होणार, कसं होणार, तसं पाहिलं तर ह्या निवडणुकीमध्ये औसा तालुका हा अभिमन्यु पवार आणि निलंगा तालुका त्यामध्ये येतो. तुळजापूर हे ranadada पाटील तिथले आमदार आहेत, ते माजी मंत्री राहिलेले आहेत आणि archanapatil या बी ई इंजिनियर आहेत, एक उच्च शिक्षित आहेत. त्यांना घरातील वारसा, सासरे हे पाटबंधारे मंत्री होते, महाराष्ट्राचे गृहमंत्री होते, ranadada हे कृषी राज्यमंत्री होते, आमदार आहेत, पूर्वीही आमदार होते आणि त्यांना एक प्रशासनाचा अनुभव आहे. जिल्हा परिषदमध्ये सदस्य आणि त्यानंतर उपाध्यक्ष म्हणून सुद्धा त्यांनी अत्यंत समर्थपणे काम केलेलं आहे. त्याचबरोबर जर बघितलं तर महिला बचत गटाच्या माध्यमातून आणि नवरात्रामध्ये दांडिया स्पर्धा असतील, बचत गटाच्या महिलाचे वेगवेगळे कार्यक्रम असतील, म्हणजे सातत्यानं जमिनीवरचे कार्यकर्ते, नेत्याची घरचे असताना सुद्धा जमिनीवरच्या कार्यकर्ता म्हणून अर्चनाताई पाटील या लोकात लोकप्रिय आहे. त्यांची त्यांची एक कार्यकर्त्याची फळी आहे आणि त्यांची जर पहिली प्रतिक्रिया आपण पाहिली तर त्यांना सांगित त्यांनी सांगितलेलं आहे, मी आभार मानते की मुख्यमंत्री शिंदे यांचं, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, त्याचबरोबर भाजपचे नेते सर्व, या सर्वांचं त्यांनी आभार मानत असताना मी उमेदवार हे तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी करण्यासाठी तुम्ही मला वि विजयी करा. आणि पहिल्याच मुलाखतीमध्ये त्या असं पण म्हणतात की महिलाविषयीचा महायुतीचा अर्थात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा जो दृष्टिकोन आहे, महिलासाठी हा मतदारसंघ राखीव नसताना या ठिकाणी ही उमेदवारी मला दिलेली आहे. निश्चित या ठिकाणी त्यांचे स्पर्धक म्हणून ओमराजे निंबाळकर आहेत, त्यांचा सततचा संपर्क आहे. त्याचबरोबर ते लोकांचे फोन उचलणे, काम करणे, सभागृहात प्रश्न उचलणे, म्हणजे तशी ही पहिल्या टप्प्यात जर बघितलं कालपर्यंत ही एकतर्फी निवडणूक मानली जात होती. यामध्ये नुकतंच बसवराज पाटील मुरुमकर आणि archanapatil चाकूरकर यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याचबरोबर तानाजी सावंत यांच्या सुद्धा ही प्रतिष्ठेची निवडणूक आहे. आता उस्मानाबाद हा त्यांचं गाव असल्यामुळं या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात त्यांनी वेगवेगळे कामं केले असल्यामुळं आणि दादांनी मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणल्यामुळं या सर्वांनी टीम वर्क म्हणून चौगुले असतील, ranadada असतील, तसंच आपले सावंत असतील, राजू भैया आपले बार्शीचे असतील आणि अभिमन्यु पवार, आणि त्याचबरोबर या ठिकाणी इच्छुकामध्ये पहिल्या टप्प्यात ही भाजपला जागा मिळावी असं लोकांचं म्हणणं होतं. त्यानंतर काही काळ अरविंद पाटलाचं नाव होतं, संभाजीराव पाटलाचं नाव होतं, अभिमन्यू पवारचं नाव होतं. काही दिवस तर म्हणजे परदेशी प्रवीणसिंह परदेशी यांचं नाव होतं. लोक म्हणायचं कोण परदेशी मेरा दिल ले गया, जाते जाते आखियों में आंसू दे गया. मी हेच वाक्य जेव्हा परदेशी साहेबांची बदली झाली होती प्रवीणसिंह त्यांना बोललो होतो. खरं म्हणजे अतितटीची निवडणूक होणार. या ठिकाणी प्रतिष्ठा बसवराज पाटलाची, प्रतिष्ठा अभिमन्यु पवार यांची, प्रतिष्ठा आता राणादादांच्या त्या सौभाग्यवती असल्यामुळं त्यांचं तर आहेच, पण भाजपची जी टीम आहे संघटनात्मक, सुपर वॉरियर, वॉरियर, बूथ प्रमुख, पन्ना प्रमुख, आणि यामुळं एक संघटन आणि सातत्यानं जनसंपर्क आहे. त्यामुळं घटना कशा कशा घडतात, रॅल्या कशा कशा होतात, सभा कशा कशा होतात, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही निवडणूक शांततेनं, संयमानं आणि हाणामारी न करता किंवा प्रचाराची पातळी न घसरू देता होणं गरजेचं आहे. कारण विनाकारण अंगावर जाण्याचा कुणीच कुणाचा प्रयत्न नाही केला तर निश्चित या ठिकाणी ही निवडणूक तुल्यबळ होऊ शकते. मतदार राजा काय करतो, बळीराजा काय करतो, मराठा आंदोलनाचा कितपत परिणाम होतो, राणादादांनी केलेल्या त्याचबरोबर आरोग्यमंत्र्यांनी केलेल्या कामाचा कितपत परिणाम होतो, चौगुले यांच्या कामाचा कितपत परिणाम होतो, अभिमन्यु पवार यांच्या कामाचा कितपत परिणाम होतो, या सर्व गोष्टीचा विचार करून आपण वारंवार या मतदारसंघात लोकांच्या संपर्कात राहूया, लोकांच्या भेटी घेऊया आणि बोलूया. पण एकंदरीत आता चित्र स्पष्ट झालेलं आहे. मग मराठा समाज इथं कुणाला उमेदवारी देणार का हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्या त्या पुढं जाऊन बोलायचं म्हणजे एक बोल्डनेस, ज्याला म्हणतात की उमेदवार हा नगर बाबा नगर, एखादा घोडा असला आणि घोड्यावर बस म्हणलं आणि तो जर घाबरला आणि घोड्यावर बसली की मला भिव वाटतंय मला भिव वाटतंय अशी मानसिकता झाली तर मात्र अवघड असतंय. प्रचंड मंथन करून आणि त्यांनी म्हटलं असं की शेवटला माझं नाव आलंय, कारण काही जणांचं पक्षप्रवेश करायची इच्छा नव्हती, कारण ही जागा राष्ट्रवादीला सुटली आणि घड्याळाच्या चिन्हावर लढायची. अशा एकंदरीत परिस्थितीत एक अनुभव संपन्न, उच्च शिक्षित अशा प्रकारच्या आणि ज्यांना वारसा आहे कौटुंबिक, ज्यांचे सासरे पाटबंधारे मंत्री होते, ज्यांच्या सासऱ्यांनी मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे आणि अशा एका परिस्थितीमध्ये उमरग्यामध्ये काय होणार, बसवराज पाटील त्यांचंही गाव याच मतदारसंघात येत आहे. आता मधुकरराव चव्हाण असतील किंवा वेगवेगळे लोक कशा प्रकारे या ठिकाणी टीम कामाला लागणार, आता कळंब तालुका आहे, हे सर्व विचार करत असताना आता चाळीस साठ साठ चाळीस असं चित्र आहे. पण प्रचार, सभा, रॅल्या, डोअर टू डोअर भेटी आणि या ठिकाणचे चालुक्य हे जिल्हाध्यक्ष आहेत, सुजित सिंह ठाकूर आहेत, काळे आहेत, त्याचबरोबर गुंड आहेत, हे सर्वच टीम अत्यंत कुलकर्णी आहेत, ही सर्वच टीम अत्यंत चांगली आहे. त्याचबरोबर शिवसेना हे direct public to public contact हा ओमराजे यांचा आहे, त्यांनी सतत लोकांशी संपर्क ठेवलेला आहे. त्यांचं वक्तृत्व, त्यांचं भाषण, त्यांची आक्रमकता आणि लोकांचा फोन उचलणे असे वेगवेगळे आहे. एक योगासनाचे सुद्धा त्यांचं वेगळाच एक आहे. आणि तुल्यबळ म्हणजे महिलांना एक महिला जर यस म्हणजे मताला म्हटली तर दहा मतं तयार होऊ शकतात. एक आई, एक ताई, एक बाई जर प्रचाराला लागली. आणि मला असं वाटतं की गेल्या अनेक वर्षापासून अर्चनाताई पाटील यांनी महिलाचं संघटन केलेलं आहे. राणादादाचा अभ्यास, विनम्रता आणि होमवर्क आणि नेटवर्क याची सांगड घालणारं व्यक्तिमत्व असल्यामुळं ही निवडणूक निश्चित सोपी नाही, पण निश्चित तेवढीच अवघड पण नाही. दोघांचेही चान्सेस आहेत. तर पाहूया काय होतं ते. मित्र हो, सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धाराशिव अर्थात उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ या संदर्भात आणखीन दोन दिवसांनी आपण सविस्तर बोलूयात. धन्यवाद, नमस्कार. सबस्क्राईब करा मराठवाडा नेता यूट्यूब.